महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग मंडळ जिल्हा कार्यालय रत्नागिरी यांच्या वतीने जनजागृती मेळावा pensioners hall, nursery road, Dapoli येथे नुकताच पार पडला. यामध्ये प्रधानमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम, प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना, मधकेंद्र योजना या योजनांची माहिती देण्यात आली. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी साधना बोत्रे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी रत्नागिरी महिला जिल्हाध्यक्षा तथा नगरसेविका, तसेच ॲडव्होकेट राकेश साळुंके, चेअरमॅन, मंडणगड तालुका औद्योगिक बहुउद्देशीय ग्रामीण सहकारी संस्था मंडणगड, आनंद चौधरी, पर्यवेक्षक उद्योग महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग मंडळ रत्नागिरी, विनिता शिगवण, तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अमिता तलाटी, शहराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अमित इंदुलकर, पर्यवेक्षक उद्योग महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग मंडळ रत्नागिरी आदी मान्यवर उपस्थित होते.
त्या शिबिरासाठी मला मार्गदर्शन बोलवलं त्याबद्दल मी त्यांचे एक आभार मानतो. आणि जिल्हा उद्योग केंद्राचे खादी ग्रामोद्योगचे चौधरी साहेब असतील, Amit Indulkar साहेब असतील, त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं उपस्थित मार्गदर्शन केलं आहे.
माझा number seven seven six seven
C M G P, P M G P आणि विश्वकर्मा योजनेचं शासनाकडून पंचवीस टक्के पस्तीस टक्के सबसिडीवर ज्या ज्या काही रोजगार निर्मितीच्या योजना आहेत, भांडवल उभारणीच्या योजना आहेत, सकल माहिती आपल्या लोकांना दिलेली आहे.
double हां सेवन ट्रिपल झिरो. नाही नाही झिरो झिरो झिरो.
आणि प्रत्येकाला आपल्या शेवटच्या क्षणापर्यंत जोपर्यंत त्याला त्याच्या भांडवल उभारणी होत नाही तोपर्यंत सहकार्य करण्याची हमी खादी ग्रामोद्योगाचे अधिकारी इंदुलकर साहेब आणि चौधरी साहेबांनी दिलेली आहे.
हां, त्यातच. हो हो, या या.
आपल्या काही ज्या काही अडचणी असतील, काही एखाद्या लाभार्थ्याला काही डॉक्युमेंटची अडचण असेल तर त्या संदर्भात नगरसेविका साधना मॅडम असतील, शिगवण मॅडम असतील, यांची सगळी सहकार्याची हमी घेतलेली आहे.
हां.
आणि हा कॅम्प जरी मंडळगड दापोली शहरामध्ये झालेला असला तरी भविष्यात तळागाळात ग्रामीण भागात देखील हे कॅम्प घेण्याचा निर्धार आमच्या नगरसेविका साधना मॅडम यांनी घेतलेला आहे. आणि
आम्ही जनजागृती मेळावा पेन्शन हॉल येथे घेतला होता. तर या मेळाव्याचे आयोजन आमच्या विनिताताई असतील, आमच्या अमिताताई, निशाताई, आमच्या आंबेकर मॅडम, तर आम्ही सगळ्यांनी हे आयोजन केलं जेणेकरून दापोली तालुक्यातील प्रत्येक गावातील जो बेरोजगार तरुण आहे, ज्या महिला भगिनी आहेत, त्यांना सरकारच्या ह्या सगळ्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचाव्यात आणि ह्या सगळ्या योजनांचा लाभ सर्व महिला भगिनी आणि सर्व तरुण वर्गाने घ्यावा यासाठी आमचा हा छोटासा प्रयत्न होता. पण खरंच खूप छान सरांनी येऊन मार्गदर्शन केलं आणि बऱ्याच लोकांना याचा फायदा होईल. त्यामध्ये आमच्या अमित सर असतील, त्यांनीही चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं. आमच्या निशा मॅडम असतील, आमच्या विनिताताई असतील, यांनी सगळ्यांनी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करून लोकांना कशा ह्या योजना आपल्याला चांगल्या प्रकारे पोहोचवता येतील याचा खरंच आम्ही आज इथे निर्धार केला आहे. आणि ह्या शासनाच्या योजना आम्ही आदरणीय खासदार आपले सुनीलजी तटकरे साहेब यांच्या माध्यमातून आम्ही राष्ट्रवादीच्या महिला आघाडीच्या सर्व कार्यकर्त्या गावोगाव ह्या योजना पोहोचवण्याचा आम्ही आज निर्धार केला आहे आणि त्या निमित्ताने ही आमची आज सुरुवात आहे.
आज आपल्या दापोली तालुक्यामध्ये आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्ष माननीय साधनाताई यांनी एक सुंदर असं आयोजन केलं की आपल्या तालुक्यातल्या जे सुशिक्षित बेरोजगार आहेत आणि या रोजगारांसाठी रोजगार उपलब्ध व्हावा या ठिकाणी शासनाच्या अनेक ज्या योजना आहेत ह्या योजना अंतिम माणसापर्यंत कशा जातील याच्यासाठी त्यांनी एक चांगलं एक आयोजन केलं आणि तालुक्यातल्या जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना सर्वांना एकत्रित करून एक जनजागृती मेळावा या ठिकाणी आयोजित केला. आणि खरोखरच या ह्या योजनेच्या माध्यमातून, ह्या जनजागृती मेळाव्याच्या माध्यमातून शासनाच्या महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग मंडळ रत्नागिरी यांच्या माध्यमातून ज्या ज्या काही योजना राबवल्या जातात, पंतप्रधान रोजगार निर्मिती योजना आहे, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना आहे, त्यानंतर पंतप्रधान विश्वकर्मा कौशल्य योजना आहे, त्यानंतर मधकेंद्र योजना आहे, ह्या योजनेची आज आम्ही सर्वांनी मिळून या ठिकाणी एक माहिती दिली आणि जास्तीत जास्त लोकांनी ह्या योजनेचा लाभ घ्यायला पाहिजे. ह्या योजनांपासून कोणीही वंचित राहता कामा नये. ह्यासाठी माननीय साधनाताई यांनी खूप परिश्रम घेतले होते. तसंच आज आमचे साळुंके साहेब, ॲडव्होकेट साळुंके साहेब यांनी सुद्धा उद्योजकांना आणि कारागिरांना ह्याचा जास्तीत जास्त फायदा घ्यायला पाहिजे आणि अंतिम व्यक्तीपर्यंत, शेवटच्या माणसापर्यंत ह्या योजना पोहोचायला पाहिजेत आणि त्यांनी स्वयंशासित म्हणजे स्व स्वतःचा आपला उदरनिर्वाह उभा करण्यासाठी ह्या योजनेचा फायदा घ्यायला पाहिजे.